नमस्कार मंडळी, तर चला आज आपण बनवूया मस्त अशा खमंग खुसखुशीत गोड भोपळा घालून बनवलेले वडे. तर हे आमच्याकडे मकर संक्रांत किंवा किंक्रांत असते, या दोन दिवशी हे वडे बनवले जातात. तर इतके मऊसूत खुसखुशीत आणि अगदी टम्म फुगणारे आहेत आणि हे वडे पारंपरिक पद्धतीने बनवलेले आहेत. पारंपरिक पद्धतीने बनवलेला कोणताही पदार्थ हा रुचकर आणि चविष्टच असतो. तर त्यासाठी आपण ही रेसिपी पाहणार आहोत आणि या वड्यांचं पीठ तयार करण्यापासून ते तळण्यापर्यंतची संपूर्ण रेसिपी मी शेअर करणार आहे. तर आपल्याला प्रथम पीठ बनवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे 1 वाटी ज्वारी घेतलेली आहे. तुम्ही कोणत्याही एका वाटीचं माप घ्या. त्याच्यानंतर आपल्याला 2 वाटी तांदूळ घ्यायचे आहेत. त्याच वाटीने 1 वाटी गहू, पाव वाटी मक्याचे दाणे, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ आणि 1 चमचा किंवा अर्धा चमचा आपल्याला मेथीदाणे यामध्ये घालून हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्या सर्व गोष्टी आपल्याला कच्च्याच दळून आणायच्या आहेत, भाजायची वगैरे काही गरज नाही. तर इथे बघू शकता मी ज्याप्रमाणे चपाती किंवा भाकरीसाठी आपण दळून आणतो त्याच पद्धतीने एकदम बारीक आपल्याला दळून घेऊन यायचं आहे. या पिठापासून तुम्ही गोड आणि तिखट या दोन्ही प्रकारचे वडे बनवू शकता. तर इथे आपण अर्ध पीठ गोड वडे बनवण्यासाठी वापरणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे एक मोठी फोड भोपळ्याची घेतलेली आहे. तर त्याच्यामधला जो आतला जो गर असतो तो आणि बाहेरचं जे कठीण कवसाल असते ती आपल्याला काढून याच्या बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. आणि जितका आपल्याला गर भेटलेला आहे त्याच्या दुप्पट आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तुम्ही एका वाटीने मोजून घेऊ शकता. गुळाचं प्रमाण तुम्ही वाढवू सुद्धा शकता. आता हे जे मी घेतलेलं आहे ते अर्धा किलो पिठाच्या प्रमाणे प्रमाण घेतलेलं आहे. आता आपल्याला एका पातेल्यामध्ये भोपळ्याच्या ज्या आपण साल काढून घेतलेल्या फोडी आहेत त्या आणि आपण बारीक करून घेतलेला जो गूळ आहे तो गूळ एका पातेल्यामध्ये घालून त्यामध्ये अर्धी वाटी पाणी ॲड करायचं आहे. आणि आपल्याला मंद गॅसवरती हे मिश्रण एक 10 ते 15 मिनटं शिजू द्यायचं आहे. जसं जसं गुळाचं पाणी गूळ विरघळेल तसं तसा तो भोपळ्याचा गरसुद्धा शिजून निघतो. भोपळ्याचा गर सेपरेट शिजवण्याची गरज नाही. तर इथे बघू शकता मी एक 15 10 एक 12 मिनटानंतर बघितलेला आहे. भोपळ्याचा गरसुद्धा चांगला शिजलेला गेलेला आहे. तो बटाट्याप्रमाणेच हलका असतो, पटकन शिजतो. त्याप्रमाणे आता हा शिजलेला आहे. तर आपण गॅस बंद करून घेऊ आणि याला थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे. हा कोमट झाल्यानंतर एका स्मॅशरच्या मदतीने किंवा एखाद्या वाटीने तुम्ही हे चांगल्या पद्धतीने कुस्करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पीठ मळताना व्यवस्थित मळता येईल. तर या पद्धतीने मी चांगलं मॅश करून घेतलेलं आहे. तर आता आपण पीठ मळण्यासाठी घेऊ. तर त्यासाठी मी इथे दळून घेतलेल्या पिठामधलं अर्ध पीठ परातीमध्ये घेतलेलं आहे. आता आपल्याला गूळ आणि भोपळ्याचा हा जो मिश्रण जे आपण बनवलेलं आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यापूर्वी आपल्याला यामध्ये अर्धा चमचा हळद कलरसाठी आणि एक 4 ते 5 बारीक करून घेतलेल्या वेलचीची पावडर यामध्ये मिक्स करून आता हे पिठामध्ये ओतून घेऊ. तर या पद्धतीने आपल्याला या गुळाच्या आणि भोपळ्याच्या गराच्याच पाण्यामध्ये आपल्याला हे सर्व पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर एक्स्ट्रा पाण्याची गरज असेल, अगदी थोडंसं लागत असेल किंचित, तर तुम्ही ज्या भांड्यामध्ये आपण गूळ आणि भोपळा शिजवून घेतलेला त्यामध्ये थोडंसं पाणी गरम करून हलक्या हाताने यावरती शिंपडून मळू शकता. जर जास्त पीठ कोरडं वाटत असेल तर थोडासा गूळ तुम्ही परत वितळवून घ्यायचा आहे आणि मगच हे पिठामध्ये घालून मळायचं आहे. नाहीतर काय होतं की आपले वडे सपक बनतात, गोड जास्त होत नाहीत. तर आता या पद्धतीने मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे 10 ते 15 मिनटं फक्त झाकून ठेवायचं आहे फुगण्यासाठी. तर पुरी ज्याप्रमाणे आपण पुऱ्या करतो त्याप्रमाणे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने तुम्ही प्लास्टिकच्या पेपरवरती घालून खालतीवरती थोडेसे पांढरे तीळ यामध्ये घालून परत एकदा लाटणा फिरवून द्यायचा आहे आणि या पद्धतीने छोटे छोटे वडे बनवून घ्यायचं आहे. आता हे पीठ इतकं सॉफ्ट असतं की तुम्ही हाताने सुद्धा सहज वडा प्रेस करून करू शकता. तर याच पद्धतीने आपल्याला बाकीचे सुद्धा वडे बनवून घ्यायचे आहेत. तर मकर संक्रांतीचा मेन जो घटक असतो तो तीळ असतो, तर तीळ लावायला मात्र अजिबात विसरू नका. तर मी आणि वडा लाटताना किंवा थापताना थोडासा जाडसर ठेवायचा आहे, जेणेकरून तो मस्त असा फुगून येतो. तर तेल इथे मी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि हे वडे तळताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, जेणेकरून दोन्ही बाजूनी वडा असा एक 2 ते 3 सेकंदामध्ये टमटमीत फुगून येतो आणि छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला दोन्ही साईडून वडे तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी बाकीचे वडेसुद्धा मस्त असे तळून घेतलेले आहेत. तिथे बघू शकता दोन्ही बाजूने असे मस्त त्याला पदरसुद्धा सुटलेले आहेत आणि असं चांगला फुगलेलासुद्धा आहे. आणि या पद्धतीने जर तुम्ही वडे बनवला तर ते 8 ते 10 दिवस खूप छान खुसखुशीत आणि मऊसूत राहतात. तर या मकर संक्रांतीला रेसिपी नक्की ट्राय करा आणि हो, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.